अरे कृष्ण बेड भरत नाही भरत ना बरं

তোৰ ঘুমাইছো কুনি তই কেনেক আছে আৰু কি লাই আবে

इतना नकला आम्ही कोणा किस्तीला देला तीला देणार नाही आम्ही जोंगरा असलोस कोण नायोगा आम्ही किस्तीला नाही राहणार आपण दाखव कोळसे अरे वानन ने वरजना ना होवर का मनूला डाऊन किरो मन लाडी दे बाई लाडी लोय असलाम बाईगिरी नामो रे तोररचा दीदा इटू गुहा किस्ती किस्ती अन्न किस्ती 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 का गुमायतोस किना किस्ती का मनू तुले आयस